नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता एकच भयानक घटना घडून सावलीने महादेवाचा अभिषेक करून देखील इकडे गाडीचे ब्रेक फेल झालेले असल्यामुळे सारंगच्या कारचा अपघात होतो आणि जेव्हा आता सारंगला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असते त्याच वेळेस आता इकडे हे सगळं ज्या मुलीमुळे घडलंय ती मुलगी मला या घरात नकोय असे रागाने बोलून हॉस्पिटलमध्ये आता तिलोत्तमा जेव्हा आलेली असते आणि इकडे आता अमृता जेव्हा फोन करून सावलीला सुद्धा हॉस्पिटलमध्ये बोलावते आणि जेव्हा आता सावली हॉस्पिटलमध्ये येऊन तिलोत्तमा सावलीला बघते त्याच वेळेस आता रागाने आजपासून तू माझ्या मुलाच्या तोंडासमोरही यायचं नाही आणि माझ्या घरीही यायचे नाही असे म्हणत आता सावलीला हाकलून देत असताना त्याच वेळेस आता इकडे सारंग शुद्धीवर येतो आणि जेव्हा आता सारंग शुद्धीवर आल्याचे तिलोत्तमाला समजते त्याच वेळेस सगळेजण आता सारंगकडे धाव घेऊन आता सारंग आता शुद्धीत येऊन सार सारंगच्या तोंडातून सावली हे नाव येत असते आणि ते बघून सगळेजण आता सारंगकडे बघत असतात. तिलोत्तमा म्हणते की सारंग, अरे त्या मुलीमुळे हे सगळं झालं, त्या मुलीचं कशाला नाव घेतोस? तर सारंग म्हणतो, आई मी आज जो वाचून तुझ्यासमोर आहे ना ते फक्त सावलीमुळे, मला सावलीने वाचवलं. ते ऐकताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसून आता आपल्या सारंगचा जीव सावलीने वाचवल्याचे सत्य समजताच आता तिलोत्तमा कशी जात असलेल्या सावलीला थांबवते आणि सावलीचा आता तिलोत्तमा ही सावलीच्या हृदयाला पाझर फुटून कसे सावलीचा सून म्हणून स्वीकार करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सारंगच्या जीवाला धोका आहे हे कळताच आता इकडे सावली ही महादेवाच्या मंदिरात येऊन महादेवाला अभिषेक सावलीने आता केलेला असतो खरा, पण त्यासाठी आता ऐश्वर्याने सावलीची अडवणूक केलेली असते आणि सावलीला पकडण्यासाठी गुंड पाठवलेले असतात. पण स्वतःच्या जीवाची पर्वा न करता महादेवाचा त्रिशूळ घेऊन सावलीने त्या गुंडांना पळवून लावलेले असते आणि तेथीलच बायांकडून दूध घेऊन त्या दुधाने महादेवाचा अभिषेक घडवून आणलेला असतो. आणि त्याच वेळेस आता महादेवाने सुद्धा बेलाचे पान पिंडीवर पडत आता कौल दिलेला असतो. पण इकडे मात्र अजूनही सारंगवरची आता संकट काही टळलेलं नसतं आणि सारंगच्या आता पत्रिकेतून काही मृत्यूयोग गेलेला नसतो, कारण सारंगच्या कारचे ब्रेक फेल झालेले असते आणि सारंगची कार आता झाडावर आदळून सारंगला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. आणि जेव्हा आता सावली अभिषेक करून जात असते त्याच वेळेस आता अमृताने फोन करून सारंगचा अपघात झाल्याचे आता अमृताने सांगितलेलं असतं आणि तेव्हा आता सावली ही पुन्हा आता मोठा धक्का बसून हॉस्पिटलमध्ये आलेली असते.
त्यापूर्वी इकडे आता सारंगला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्याचे कळताच तिलोत्तमा, चंद्रकांत सगळेजण आता हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. सारंगला आता ऑपरेशनसाठी आतमध्ये घेऊन गेलेले असतात आणि आता सावलीसुद्धा तिथे आलेली असते. इकडे आता सगळेजण सारंगला भेटतात. सारंगची परिस्थिती अतिशय नाजूक असते. आणि आता तिलोत्तमाने तिकडे चंद्रकांतला सांगितलेले असते की ती मुलगी आता माझ्या सारंगच्या आयुष्यात मला नकोय, माझ्या घरी देखील नकोय आणि माझ्या सारंगच्या आयुष्यात देखील नकोय. आत्तापर्यंत माझ्या सारंगवर जे जे काही संकट आले ते फक्त त्या मुलीमुळे आलेले आहेत. आणि आता सगळेजण आता अवाक होऊन तिलोत्तमाकडे बघत असतात. जात हॉस्पिटलमध्ये येताना सुद्धा आता तिलोत्तमाने सोहम आणि चंद्रकांतला ती मुलगी मला सारंगच्या आसपासही नको हे सांगितलेलं असतं. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा, चंद्रकांत सगळेजण बाहेर येतात तर सावली तिथे असते. आणि आता सावलीला बघताच आता राग येऊन तिलोत्तमा म्हणते की मी तुला सांगितलं होतं ना की तू माझ्या सारंगच्या समोरही यायचं नाही आणि सारंगला तुझं तोंडही दाखवायचं नाही. जोपर्यंत माझा सारंग बरा होत नाही ना तोपर्यंत या मुलीची सावली देखील माझ्या सारंगवर पडता कामा नये आणि हा माझा आदेश समजा, असे आता तिलोत्तमा सगळ्यांना ठणकावून सांगते. आणि ते ऐकताच आता इकडे ऐश्वर्या खूप खुश झालेली असते, राजसुद्धा खूप खुश झालेला असतो. आणि आता तिलोत्तमाने या मुलीला अखेर कायमचं बाहेर काढलं आणि सारंगच्या आयुष्यातून बाहेर काढून ही मुलगी आता आपल्या घरातून सुद्धा जाईल असे आता ऐश्वर्याला वाटू लागते. आणि त्याचबरोबर रागाने तिलोत्तमा आता सारंगच्या रूममध्ये जाते आणि त्यामुळे इकडे आता सावलीला खूप वाईट वाटलेलं असतं आणि आपण एवढं महादेवाला अभिषेक करूनसुद्धा आपल्याला मा सारंग सरांना मृत्यूपासून वाचवता आलं नाही, यामुळे आता सावलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि ताबडतोब सावली ही लगेचच आता तिथेच खाली बसते. आणि आता सावलीला खूप वाईट वाटून आता काय करावं ही कळत नसतं. आणि आता त्यानंतर पटकन इकडे तिलोत्तमा, चंद्रकांत सगळेजण आता सारंग शुद्धीवर येतात, सारंग समोर आलेले असतात. पण त्याच वेळेस आता सारंग त्याच्या तोंडातून फक्त सावली हेच नाव येत असते आणि ते बघून सगळ्यांना अचंबा वाटतो. त्यानंतर आता तिलोत्तमा सारंगला म्हणते की सारंग बाळ तू कसा आहेस आणि हे सगळं का झालं? मी तुला सांगते ना, हे सगळं त्या पोरीमुळे झालंय, मला माहिती. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की ही मला वाचवणारी आई दुसरी तिसरी कोणी नसून सावली आहे. आणि ते शब्द ऐकताच आता चंद्रकांत, अमृता अवाक होऊन आता सारंगकडे बघू लागतात. तर तिलोत्तमाला मोठा धक्का बसलेला असतो.
आणि त्याच वेळेस आता सारंग म्हणतो, हो आई, मी या संकटातून वाचलो ना, त्या पाठीमागे फक्त सावली आणि सावली आहे. याच्या अगोदरही माझा ॲक्सिडेंट होण्याच्या अगोदरसुद्धा दोन भयानक घटना घडल्या आणि त्या घटनेतसुद्धा मला वाचवणारी म्हणजे सावलीच आहे. आणि देवाच्या कृपेने आज मी तुझ्यासमोर जो आहे ना तो सावलीमुळेच. तेव्हा आता तिलोत्तमाला मोठा धक्का बसलेला असतो आणि एक क्षणभर आता काय करावे नि कळ काय नाही हे तिलोत्तमाला कळत नसतं. तिलोत्तमा म्हणते की सारंग, अरे तू काय बोलतोयस? ती पोरगी तुझ्या आयुष्यात आली आणि तुझ्या आयुष्यात संकट यायला सुरुवात झाली आणि आज तू म्हणतोस त्या पोरीने वाचवलंय. तर आता सारंग म्हणतो, हो आई, कारण मला रस्त्यातून सर्पदंशसुद्धा होणार होता, पण महादेवाच्या कृपेने हे आणि सावलीच्या पुण्याईने महाशेषनागसुद्धा माझ्यासमोरून निघून गेला आणि मला त्याने काहीच केलं नाही. त्यानंतर गाडीचे ब्रेक फेल झालेले असताना देखील माझी समोरून येणाऱ्या टेम्पोला धडक बसली असती, पण त्या क्षणी सावली माझ्या डोळ्यासमोर येऊन त्या प्रकाशात माझी गाडी झाडावर आदळली आणि मी वाचलो. त्यानंतर आता ते शब्द ऐकताच ताबडतोब आता तिलोत्तमाच्या दगडी हृदयाला पाझर फुटलेला असतो आणि आज ही पोरगी कशी जरी असली तरी तिच्या पुण्याईने आज आपल्या सारंगला पुन्हा यमाच्या दारातून परत आणले हे सत्य तिलोत्तमासमोर आलेले असते. आणि आपण तर सावलीला इथून हाकलून लावले हे आता भानावर आलेल्या तिलोत्तमाला समजून पटकन आता तिलोत्तमा आता बाहेर येते तर सावली आता तेथून जात असते. भरल्या डोळ्यांनी रडतच जात असणाऱ्या सायलीला पाठीमागून तिलोत्तमा सायली अशी हाक मारते आणि ती हाक ऐकताच सायली ही पाठीमागे बघते आणि ताबडतोब आता तिलोत्तमा सावलीला तिच्याकडे बोलावते आणि लगेचच सावलीला खूप आनंद झालेला असतो. आणि आता तिलोत्तमा ही सावलीचा कसा स्वीकार करणार हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.